महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीला अत्यंत महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे. ती म्हणजेच कोणकोणत्या लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द होणार आहेत किंवा मग कोणत्या निकषावरती या लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द होणार आहेत आणि त्यांना जो पंधराशे रुपयाचा लाभ मिळत आहे तो मिळणार नाही, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द होणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी होणार आहे, म्हणजेच कोणत्या निकषावरती ते अर्ज पडताळणी केले जाणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे अर्ज सरसकट रद्द केले जाणार नाहीत किंवा सरसकट याची पडताळणी केली जाणार नाही. तर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आलेले होते आणि त्यापैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज हे मंजूर सुद्धा झाले होते आणि त्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख महिलांना दर महिना पंधराशे रुपये हा हप्ता देण्यात येत आहे आणि तो सध्या चालू सुद्धा आहे. पण नवीन वर्षांमध्ये या संपूर्ण अर्जांची पडताळणी चालू आहे. तर कोण कोणत्या महिलांचे अर्ज पडताळणी केले जाणार आहेत की ज्यांच्या विरोधात काही कंप्लेंट आलेली आहे अशा महिलांचे अर्ज पडताळणी केले जाणार आहेत. त्यामध्ये जर त्या महिलेच्या कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आतच असलं पाहिजे. जर अडीच लाखांच्या पेक्षा जास्त जर उत्पन्न असेल अशा महिलांचा जो अर्ज आहे तो बाद केला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजेच जर पिवळे आणि केशरी हे रेशनिंग कार्ड सोडून बाकीच्या सर्व कार्डांची जी पडताळणी आहे ती होणार आहे आणि त्या महिलांचे अर्ज सुद्धा बाद होणार आहेत. तिसरी गोष्ट म्हणजेच ज्या महिलांच्या घरी कोणाच्याही नावावरती जर फोर व्हीलर म्हणजे चारचाकी वाहन असेल तर त्या महिलांचा अर्ज बाद करण्यात येणार आहे, त्यामुळे त्यांचा पुढचा हप्ता त्यांना मिळणार नाही. म्हणजे कुटुंबातील कोणाच्याही जरी नावावर चारचाकी वाहन असेल किंवा यापूर्वी कधी असले असेल तरी सुद्धा तो अर्ज बाद होणार आहे. महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजेच ती जी महिला आहे ती महाराष्ट्रामध्ये स्थायिक असलीच पाहिजे, म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये जर स्थायिक असेल तरच या योजनेचा लाभ त्या महिलेला मिळणार आहे. अन्यथा जर ती कुठे स्थलांतरित झाली असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ आता मिळणार नाही.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच त्या महिलेला किंवा कुटुंबातील इतर कोणालाही या पाच ते सहा महिन्याच्या काळात जरी सरकारी नोकरी लागलेली असेल तर तो अर्ज बाद करण्यात येणार आहे. यापूर्वी जरी लागली असेल किंवा ही ladki bahin yojana चालू झाल्यापासून एक पाच ते सहा महिन्याच्या काळामध्ये जरी लागली असेल तरी हा अर्ज बाद होणार आहे. या निकषामधील पाचवा मुद्दा जो आहे तो म्हणजेच या महिलेच्या कुटुंबामधील किंवा मग स्वतः महिला कोणत्याही शासकीय योजनेचा जर लाभ घेत असेल आणि तो लाभ जर पंधराशेपेक्षा जास्त असेल तर त्या महिलेचा अर्ज आता बाद करण्यात येणार आहे. म्हणजेच सरसकट या अर्जाची पडताळणी होणार नाही, या पाच निकषाची पडताळणी केली जाणार आहे.
कशावरती?
सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा म्हणजेच त्या महिलेचं आधार कार्डवरती नाव आणि बँकेच्या अकाउंटवरती नाव किंवा त्यामध्ये कुठलीही स्पेलिंग मिस्टेकसुद्धा नसली पाहिजे. जर त्या महिलेच्या खात्यावरती किंवा मग आधार कार्डवरती जर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल तर त्या महिलेचा अर्जसुद्धा बाद करण्यात येणार आहे. या संपूर्ण पाच निकषामध्ये ज्या महिला बसत नाहीत त्या महिलांना नक्कीच यापुढे सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. फक्त या पाच निकषामध्ये ज्यांच्याविषयी काही कंप्लेंट आलेली आहे त्याच महिलेच्या अर्जाची पडताळणी होणार आहे.